नमस्कार, मी महेश कदम, डायरेक्टर ऑफ कदम कॅपिटल. प्रत्येक लोकाला उत्सुकता आहे, 2026 मध्ये शेअर मार्केट न्यू हायला जाईन का इथून वापिस एक 15-20 टक्केचं करेक्शन येईल. तर 2026 हे गुंतवणूक करता फार चांगलं वर्ष राहणार आहे इक्विटी मार्केटमध्ये. तर इक्विटी मार्केटमध्ये आजच्या डेटला आपला एक्सपोजर लार्ज कॅपमध्ये राहणं गरजेचं आहे compare to the small and mid cap, because small and mid कॅपचे valuation अजून एक्सपेन्सिव्ह आहे आणि लार्ज कॅपचे व्हॅल्युएशन मला अजूनही चांगल्या लेवलला वाटत आहे. तर large cap means top 100 companies on market cap, जिथं रिस्क तुमची लो राहते. मिड कॅप मीन्स 101 ते 250 कंपनी, जिथं रिस्क तुमची मॉडरेट आहे. स्मॉल कॅप, जिथं रिस्क तुमची हाय आहे कम्पेअर टू the mid आणि लार्ज कॅप. तर small cap means 250 onwards कंपन्या. जसं NSE, BSE मध्ये ऑलमोस्ट 7200 प्लस कंपनी आहे, पण आपली गुंतवणूक टॉप 500 कंपनीजमध्ये राहणं गरजेचं आहे on quality base, on technical आणि फंडामेंटल बेसिस. तर सध्या तुम्ही लार्ज कॅपमध्ये बास्केट तयार करू शकता, five stocks, five sectors, 10 stocks आणि 10 sector with equal weightage. तर सध्या लार्ज कॅपमध्ये मी Reliance industry, Hindalco, Hindustan zinc, SBI life insurance, NLT असे लार्ज कॅप स्टॉक्समध्ये तुम्ही एक्सपोजर घेऊ शकता. मिड कॅपमध्ये मला बिर्ला सॉफ्ट IT मध्ये चांगला वाटतोय, जिथं एक 30 to 40% upside me expected करतोय. आणि कॅपिटल मार्केटमध्ये तुम्ही बास्केट बनवू शकता, because Indian growth story फार जबरदस्त आहे इथून, because Narendrabhai मोदीजीचा जो विजन आहे, 2047 मध्ये आपली इकॉनॉमी ॲटलिस्ट 30 ट्रिलियनपर्यंत जायला पाहिजे, जी आज आपली इकॉनॉमी हार्डली 4.25 ट्रिलियनच्या अराउंड आहे. तर इथं युथ लोकांना ज्यांचा विजन 10, 15, 20 इयर्सपर्यंतचा ड्युरेशन आहे, त्यांच्याकरता एक जबरदस्त कॅपिटल मार्केट बास्केट तयार करू शकताय. जसं कॅपिटल मार्केट बास्केटमध्ये तुम्ही डिपॉझिटरीज कंपनीज घेऊ शकता, जिथं CDSL आणि NSDL दोन डिपॉझिटरी आहे भारतामध्ये, जिथं हार्डली आपले 22 कोटी अकाउंट्स आहे, compare to the Indian population hardly 5 to 6%. Second, RTA, register transfer agent, जे MF आणि इन्व्हेस्टरच्या मध्ये सर्व्हिस देणारे इंटरमिजिएटरीज आहे. कॅम्स आणि कीफेन टाईप, जे जनरली आत्ता लिस्ट झालेले, त्यांची ग्रोथ स्टोरी जबरदस्त राहणार आहे. त्याच्यानंतर multi commodity stock exchange MCX, जिथं कमोडिटी मार्केटमध्ये एक जबरदस्त तुफानी रॅली चालू आहे, गोल्ड, सिल्वर आणि precious metal like copper, aluminium मनी. त्याच्यानंतर BSE, आता अपकमिंग NSEचा IPO पण बी लॉंग टर्मला चांगला राहणार आहे, जो की 2026ला डेब्यू करणार आहे. त्याच्यानंतर मग ॲसेट मॅनेजमेंट कंपनीजमध्ये तुम्ही जाऊ शकता. निपॉन AMC, HDFC AMC, Canara AMC जी रिसेंटली आलेली आहे. त्याच्यानंतर मग रेटिंग एजन्सीमध्ये CRISIL, one of the best rating agency. इथून मी ऑलमोस्ट 2 to 3x अजून माझं expectation, it will go to CRISIL 10,000 plus cross करू शकतो. तर वेल्थ मॅनेजमेंट कंपनीजवर पण तुम्ही जाऊ शकता, जसं 360 वेल्थ मॅनेजमेंट कंपनीज. तर इंडियन कॅपिटल बास्केटमध्ये तुम्ही 3 टू 4 स्टॉक्समध्ये एव्हरी डिपमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा स्टॉक SIP पण बी करू शकता. Because सध्या इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जो पार्टिसिपेशन आहे रिटेलचा, तो hardly 5 to 6%. We are expecting this participation at least 25 to 30% in upcoming 10 years. तर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये माझी जी आजच्या डेटला प्रेडिक्शन म्हणजे प्रत्येक व्यक्ती फेल होतोय अनुभवाच्या हिशोबाने. तर be invested for long term, you will get an three benefit like growth plus dividend plus bonus. It's an passive income. आणि आजच्या डेटना प्रत्येकाना इंडियन इकॉनॉमीमध्ये सहभाग घेतला पाहिजे, आपली गुंतवणूक करायला पाहिजे मस्ट. आणि पूर्ण आपला अनालाइज करून, टेक्निकल प्लस फंडामेंटल आणि डेली रिव्ह्यू घेऊन आपण आपली स्टडी प्रॉपर करून आपली गुंतवणूक आणि रिव्ह्यू करणं पाहिजे. तर be invested Indian equity market.